मुंबईला झाला, त्या मुंबईच्या मेळाव्यामध्ये जेव्हा तो व्हिडिओ लाईव्ह होता तेव्हा तुम्ही सगळ्यांनी 4000 लोकांनी कमेंट केले, तुम्ही सगळ्यांनी मिळून.
Yes sir, yes sir, yes sir.
आता तुमच्या हातामध्ये कम्प्युटर आहे तर काय पण करणार.
नाही सर, तुम्ही सांगा.
हा, किती आंदोलन केलं तुम्ही. पण मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुमचा विषय माझ्याकडे तुमचे लोक भेटले मला, पण कधी भेटले? जेव्हा हा ग्रामरोजगार सेवकांचा विषय झाला त्याच्यानंतर तुमचे लोक मला सगळ्या ठाण्यामध्ये असेल, बाकी जिल्ह्यामध्ये असतील तेव्हा येऊन भेटायला लागले. त्याच्या अगोदर मला कोण भेटलं नाही. जर अगोदर भेटलं असेल, ग्राम रोजगार सेवक जे आहे हे एक वर्ष अगोदरपासून भेटत आहेत, त्यांच्यावरती काम चालू आहे आणि मग आता त्यांची योजना म्हणणं जे आहे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी ऐकलं आणि त्याच्यावरती आपण GR काढून त्यांना न्याय दिला. आता ग्राम रोजगार सेवकांबरोबर तुम्ही महत्त्वपूर्ण घटक आहात की राज्य संगणक परिचालक. या राज्य संगणक परिचालक आपण सगळ्या योजना जसं ते फिजिकली पोहोचवतात तसं तुम्ही ऑनलाईन सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. सर्वात महत्त्वाचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ती पोहोचवली. मी लगेचच माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही सांगितलेलं आहे, तुमचे काही लोक मला येऊन भेटले की बाबा आम्हाला कर्मचाऱ्यांचा दर्जा नाही आहे, आम्हाला जे आहे एका कंपनीच्या माध्यमाने जे आहे ते रिक्रूट केलं जातं आणि त्या कंपनीवरती पूर्णपणे निर्भर असतं की आमचा पगार काढायचा की नाही काढायचा, बरोबर?
हो सर.
सर्वात अगोदर तुमचा मोठा विषय आहे की बाबा तुमचं रिक्रुटमेंट जे आहे हे जिल्हा परिषदच्या माध्यमाने झालं पाहिजे, बरोबर?
Yes sir, thank you sir.
आणि दुसरं जे आहे किमान वेतन. आता या दोन्ही गोष्टी आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही मांडलेल्या आहेत. माझी जय वा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत मी मांडलेलं आहे. तर सर्वात तुमचे काही लोक मला भेटले आणि काही लोक येऊन म्हणाले की सर्वात अगोदर आमचं जे कर्मचारी दर्जा आहे आणि आमची जी रिक्रुटमेंट आहे त्याचा पहिला GR काढा की लवकरात लवकर आम्हाला जे आहे ते प्रायव्हेट कंपनीमधून बाजूला करून जिल्हा परिषदच्या माध्यमाने आमचं रिक्रुटमेंट करावं. तर आपल्याला याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने जावं लागेल. जे जे लोक माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत सरकारपर्यंत पोहोचली त्यांची कामं जी झालेली आहे, आपण सगळ्यांनी तो गेल्या 2 वर्षांमध्ये साहेबांच्या कामाचा धडाका जो आहे तो पाहिलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्यासाठी या कॅबिनेटमध्ये काहीतरी आम्ही जो तुमचा रिक्रुटमेंटचा विषय आहे तो करणार आहोत आणि किमान वेतनाचा पण त्याच्यावरती अभ्यास चालू आहे आणि ते लवकरात लवकर त्याच्यावरती देखील जो आहे आता आचारसंहिता कधी लागते ते बघू, त्याच्यामध्ये एक कॅबिनेट 2 कॅबिनेट होतील, त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय जो आहे, कारण की हा तुमचा विषय जेव्हा घटस्थापना झाली तेव्हा काही लोक आले होते माझ्याकडे, ठाण्याला भेटले मला येऊन, तेव्हापासून हा विषय झाले फक्त 4 आज चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे. त्या चौथ्या दिवसामध्ये पण आम्ही काही ना काहीतरी जे आहे सरकारच्या माध्यमाने करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की तुमच्या ज्या मागण्या आहेत, या मागण्या ज्या आहेत त्या आमचं सरकार 100% पूर्ण करेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आम्ही हा विषय घेऊन गेलोय. फक्त आता तो कालावधी फक्त उरलेला आहे, जेवढा आचारसंहिते त्याच्यामध्ये कसं काय करता येईल ते आम्ही बघू. पण आपल्याला पुन्हा हे महायुतीचं सरकार आणायचं हे देखील लक्षात ठेवा, कारण की आपण जेवढे बिझी गेल्या अनेक वर्षामध्ये झाला नसाल तेवढं काम आपल्याला या सरकारमध्ये करावं लागलं. कारण की एवढ्या योजना होत्या ज्या आपल्या माध्यमाने लोकांपर्यंत पोहोचल्या, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचल्या. जसं सरकारने महत्वाचं काम केलं तसंच तुम्ही देखील सरकारचं काम त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तेवढेच महत्वाचे आहात. तर तुमचाही जो आहे, जो काही आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, जे काही आपल्याला विषय तुमचे सोडवायचे ते 100% आपण सोडवू, एवढंच मी तुम्हाला सांगेन. तुमचा विषय मी माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत मांडलेला आहे. फक्त आज मी तुम्हाला इथे यासाठीच बोलवलं की बाबा विदर्भामध्ये होतो तर विदर्भाचे लोक, उद्या मी मराठवाड्यामध्ये आहे तर जालन्याला ते हे काही लोकांना बोलवलं, तुम्ही देखील मेसेज परत एक दुसऱ्याला करा, कारण की एवढं नेटवर्क तुमचं स्ट्रॉंग आहे. माझ्या काल ह्याच्यावरती एका तासामध्ये तुम्ही 4000 कमेंट करू शकता तर काय पण करू शकता.
खूप स्ट्रॉंग आहे सर. सर खूप स्ट्रॉंग आहे सर, तुम्ही सांगा काय करू शकतो आम्ही.
आणि सगळ्यांनी लिहिलंय ते की आम्हाला विश्वास माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती आहे. सगळ्यांसाठी एक कमेंट होती, सगळ्यांसाठी तुम्ही केलं, होमगार्डसाठी तुम्ही केलं, कोतवालासाठी तुम्ही केलं, ग्रामरोजगार सेवकासाठी केलं, सरपंचासाठी केलं, ग्रामसेवकासाठी केलं, लाडक्या बहिणींसाठी केलं, वयोश्री म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, तर आम्ही काय घोडं मारलं? तर 100% तुमचं देखील म्हणणं सरकारने ऐकलेलं आहे. त्याच्यावरती साहेबांचे प्रधान सचिव आहेत, अधिकारी जे आहेत ते काम करतायत. उद्या एक कॅबिनेट आहे, त्याच्यानंतर अजून एक कॅबिनेट होईल की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच त्याच्यामधून काहीतरी खुशखबर जे आहे ते तुम्हाला मिळेल. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला पुन्हा हेच महायुतीचं सरकार आणायचं जेणेकरून आपल्याला अजून काम जे आहे हे करता आलं पाहिजे, लोकांपर्यंत जाता आलं पाहिजे.
100% सर.
कारण की या सरकारने, या मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी एवढी कामं केली, एवढ्या योजना आणल्या, आज प्रत्येक घटकाला न्याय मिळायचा. नाहीतर किती आंदोलन, किती वर्ष चालू होते तुमचे आंदोलन?
12 वर्ष सर.
त्यांचे 17 वर्ष आंदोलन होते, काही लोकांचे 20 वर्ष आंदोलन होते, कोण ऐकत नव्हतं. आंदोलन करायचे लोक, आंदोलन सुरूच राहायचे.
सर, यात फक्त आम्हीच राहिलो आता, बाकी सगळ्यांचा निर्णय लागलेला आहे.
अरे हा, तेच बोललो ना मी, तुम्ही लेट आले माझ्याकडे.
नाही सर, एक
लवकर आले असते तर विषय सोडवला असता तुमचा. तुम्हाला काय वाटलं, अरे आता सगळ्यांचे निर्णय होता, पटापटा याला पकडा जाऊ.
साहेब, कंपनी संदर्भात एक प्रश्न होता की कंपनी पंचायत म्हणजे मेंटेनन्सचे काही पैसे घेते आणि ऑपरेटरला अर्धेच पैसे देते.
अरे सगळे विषय ते करू सॉल्व. कंपनी बाजूला काढली की डायरेक्ट जीबीटीएमएल ना.
कंपनी जेव्हा बाजूला करू आपण, जसं लाडकी बहीणमध्ये थेट डीबीटी होते, एकही रुपये करप्शन होत नाही त्याच्यामध्ये.
येस सर.
शासन आपल्या दारीच्या माध्यमाने 5 कोटी लोकांपर्यंत आपण योजना पोहोचवल्या, त्याच्यामध्ये पण आपण महत्वपूर्ण घटक होता, बरोबर ना?
हो सर, नक्कीच.
तर तुम्हाला कोणालाच वाऱ्यावरती सोडणार नाही. हाच मेसेज मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आपल्यापर्यंत घेऊन आलो. हा मेसेज बाकी लोकांना देखील पोहोचवा. उद्या जर कोणाला भेटायचं असेल तिकडे जालनाला तर जालनाला आपण पाठवा. फक्त एवढंच सांगतो की जेवढे दिवस आमच्याकडे तेवढ्या दिवसामध्ये 100 ते 1000% प्रयत्न आम्ही करू, पण आपण विश्वास ठेवा माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आणि मुख्यमंत्री महोदयांचा आपला विषय जो आहे तो सॉल्व्ह करतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. नक्कीच नक्कीच आम्ही सर्व शिंदे.
एक मिनिट, सगळे शांतता ठेवा. माननीय आपले युवा नेते खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी आपला प्रश्न पूर्ण समजून घेतलेला आहे आणि निश्चितपणानं ते पूर्ण प्रयत्न करून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत.
आता माझ्याकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय मेहकर या लोकांनी सांगितले की आम्हाला 40% ग्रंथालयाला वाढीव अनुदान द्या. तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे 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 तुमच्यासारखे संस्था आहेत, ज्या आपले बौद्ध विहार असतील, वाचनालय असतील, या सगळ्या संस्थानांना एक काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरकारने एक GR काढला. त्या सगळ्या बौद्ध विहारांना, बाकी सगळ्या तुमच्या संस्थानांना 10 लाख आणि त्याच्यावरचा निधी जो आहे हा देण्याचा GR देखील काढलेला आहे. तर याच्यासाठी आता तुम्हाला तो GR तुमच्यापर्यंत येईल आणि आम्हाला ऍप्लिकेशन करायला सुरुवात करा. म्हणजे सगळे जे बौद्ध विहार असतील, तसे संस्था असतील, त्याच्यामध्ये लायब्ररी बनवायची आहे, कंपाऊंड वॉलचं काम आहे, वाचनालय आहे, त्याचबरोबर तुम्हाला प्रार्थना सभा मंडप आहे. या सगळ्या गोष्टी सरकारने ज्या आहेत त्या जबाबदारी तुमची घेतलेली आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. या आपला सगळ्यांच्या मागणीचा विचार केला. खासदार साहेबाला पुन्हा माझी एक विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येनं CRP आहेत, ज्या उमेदच्या अंतर्गत काम.